नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमच्याकरिता येणारे दोन तीन दिवस कसे असतील, येत्या दोन तीन दिवसात तुमची ऊर्जा कशी असेल. पहिलं कार्ड आहे किंग ऑफ वँड, त्यानंतर आहे नाईन ऑफ वँड आणि seven of pentacle, eight of cup आणि four of pentacle. Bottom of the डेकचं card आहे एट ऑफ पेंटॅकल आणि इकडे आहे सिक्स ऑफ पेंटॅकल, त्याच्याखाली नाईट ऑफ वँड. He cards काय सांगतायत की तुम्ही वेगाने तुमच्या ध्येयाकडे जात आहात. जे काही तुमचं ध्येय आहे त्याकरिता तुम्ही वेगाने हालचाली करताना दिसत आहात. तुम्ही काहीतरी उदारतेने लोकांना मदत करू इच्छिता किंवा असं काहीतरी करत आहात ज्यामध्ये इतरांना तुमच्याद्वारे काही ना काही मिळत आहे, इतरांचा फायदा होत आहे आणि हे तुम्ही उदारपणे करत आहात. शिवाय बॉटम ऑफ the डेकचं हे कार्ड आहे एट ऑफ पेंटॅकल, जे तुम्हाला प्राप्त करायचं आहे. किंग ऑफ वँडची जी ऊर्जा तुम्हाला मिळते आहे ती लवकरच तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि त्याकरिता तुम्ही मेहनत घेताना दिसत आहात. पण त्याच्या पुढे जी कार्ड्स आहेत ती nine of wand, seven of pentacle, eight of cup आणि फोर ऑफ पेंटॅकल.
ही कार्ड्स सांगतायत की तुम्ही जे काही पद प्राप्त कर केलेलं आहे किंवा जे तुम्हाला करायचं आहे, जे मोठं ध्येय आहे तुमचं, ती क्षमता तुमची आहे, पण त्याकरिता थोडासा वेळ लागणार आहे. त्याकरिता तुम्हाला थोडंसं येत्या दोन तीन दिवसातली ही कार्ड्स मायनर अर्केनाची आहेत, म्हणजे ही ऊर्जा एक दोन दिवसाची असू शकते. त्यानंतर तुम्ही ह्या ऊर्जेमध्ये येणार आहात, म्हणजे त्यानंतर तुमची सगळी कार्ड्स जास्त सकारात्मक होतील. पण हे दोन दिवस तुम्हाला मेहनत घ्यायची आहे, त्यासाठी धैर्य ठेवायचं आहे, संयम ठेवावा लागेल तुम्हाला. आणि इथे तुम्ही एखादं बी पेरावं त्याप्रमाणे बारकाईने काम करताना दिसत आहात. एट ऑफ कपचं हे कार्ड सांगतंय की अवघड रस्ता आहे, तुम्ही जे करत आहात ते त्यासाठी वेळ याचसाठी लागणार आहे, कारण तुम्हाला बारकाईने काम करायचं आहे, शिवाय काहीतरी मोठं प्राप्त करायचं आहे तर त्यासाठी मेहनत त्याप्रमाणेच घ्यावी लागते. एट ऑफ कपचं हे कार्ड हे पण सांगतंय की जे तुम्हाला आवडतं करायला ते, किंवा एखादं असं नातं किंवा एखादी अशी गोष्ट ज्याच्याशी ज्याच्यावर तुमचं प्रेम आहे, तर त्या गोष्टी या कामासाठी काही वेळापुरती तुम्हाला सोडाव्या लागतील. आणि फोर ऑफ पेंटॅकलचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही इन्व्हेस्ट करत आहात. हे कार्ड पॉझिटिव्ह वाटतंय मला. हे कार्ड सांगतंय की तुम्ही तुमची ऊर्जा इन्व्हेस्ट करत आहात. तुम्ही जे जी जिथे कुठे मेहनत घेत आहात तिथे स्वतःला त्यामध्ये समर्पित करताना दिसत आहात. हे कार्ड असुरक्षित भावनेबद्दल पण दाखवतं, पण एक अ एकीकडे तुम्हाला चिंता पण आहे, पण दुसरीकडे तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करून ऊर्जा इन्व्हेस्ट करताना पण दिसताय. म्हणजे हे कार्ड दोन्ही बाजूनी संदेश देत आहे. काहीतरी निर्माण करताना तुम्ही दिसत आहात आणि त्याकरिता तुम्हाला हे दोन तीन दिवस लागणार आहेत. एकंदरीत या दोन तीन दिवसात तुम्ही कामात व्यस्त आहात. या दोन तीन दिवसात तुम्ही काय करणार आहात?
इंटेन्सिटी म्हणजे तुमचा लक्ष पूर्णपणे तुमच्या कामावर असणार आहे. नाईन ऑफ पेंटॅकलचं कार्ड आहे. जे काही तुम्ही करत आहात त्यातूनच तुम्ही समृद्ध होणार आहात, त्यातूनच तुम्हाला यश मिळणार आहे. एकंदरीत यशस्वी होण्यासाठी तुम्ही हर तऱ्हेने प्रयत्न करताना दिसत आहात. Sharing, eight of cup, four of pentacle आणि इकडे शेअरिंगचं कार्ड. हे शेअरिंगचं कार्ड सांगतंय की काही प्रमाणात तुम्हाला त्याग करावा लाग लागला आणि तुम्हाला बरीच इन्व्हेस्टमेंट करावी लागली तरी जे काही तुम्ही करणार आहात ते तो तुमचा वाईट अनुभव किंवा जे तुम्ही निर्माण करत आहात ते तुम्ही इतरांबरोबर शेअर करताना दिसत आहात, इतरांना मार्ग दाखवताना दिसत आहात. आता पाहूया तुमच्यासाठी मार्गदर्शन काय आहे. गायडन्ससाठी आहे ऑर्डिनरीनेस, एट ऑफ पेंटॅकल्सचं कार्ड आहे आणि फ्रेंडलीनेस. बॉटम ऑफ the डेकचं card आहे फ्रेंडलीनेस. तर हे कार्ड सांगते, हे कार्ड ह्या कार्डप्रमाणेच आहे, फक्त इथे तुम्ही निसर्गाशी जोडले जात आहात आणि तुमचं एक तुम्ही नेहमीचं शेड्यूल केलेलं आहे. तुम्हाला जरी कामात तुम्ही व्यस्त असलात तरी तुम्ही स्वतःकरिता वेळ देताना इथे दिसतात. म्हणजे काय की हे गायडन्सचं कार्ड आहे, तर तुम्हाला इथे सांगितलं जात आहे की तुम्ही संतुलित राहा आणि ह्या व्यस्त व्यस्त असताना सुद्धा स्वतःकरिता वेळ काढा. निसर्गाशी जोडणं तुमच्याकरिता आवश्यक आहे, त्यातूनच तुम्हाला समृद्ध होता येणार आहे. म्हणजे तुम्ही तुमचं मन शांत राहणार आहे. तुम्ही संतुलित राहिलात की आपोआपच बाकीची सगळी कामं व्यवस्थित होणार आहेत. याचसाठी तुम्ही निसर्गाशी जोडले जाणं महत्त्वाचं आहे, स्वतःला वेळ देणं महत्त्वाचं आहे. हेच महत्त्वाचं मार्गदर्शन तुम्हाला इथे आहे. बाकी मेहनत करताना तर तुम्ही दिसत आहात येत्या दोन तीन दिवसात. स्वतःला वेळ द्या, स्वतःवर प्रेम करा.
ज्यावेळी तुम्हाला वाटत वाटेल की थोडासा आराम करायला हवा तर आरामसुद्धा करा. स्वतःला वेळ देणं हे फार महत्त्वाचं आहे. हे होतं तुमचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.